मत राय हो तू. मी बोलती बेकार रांडे बरं.
नेमका राय, नेमका बोल.
तू एक नंबर बारासना पोटना आहे ना रे.
आणि तू तेरासना पोटनी ना, कचरी कचरी.
तू एक नंबर ना भाडखाऊ आहे, भाडखाऊ.
ओय, नानभू, सांगत का? हिल सांगत का?
ए, तू शांत बस, शांत बस, शांत बस.
हिला तोंड बंद करस का उदरी ना?
तोंड बंद कर, तोंड बंद कर.
याने तोंड करा पण या भाडखाऊना तोंड बंद करा.
नानभू.
हा.
तुला बोलू देत नाही ना रे.
तुले माहिती शे, पहिलापासून तुले माहिती शे, तुना वहिनीना स्वभाव कसा आहे. इस्तो आत्मा धरायचा, पण तुना वहिनीना स्वभाव आत्मा धरायत नाही.
अरे नानभू, मला बी कोणी धरत नाही स्वभाव आत्मा. हा, मी बी बोलतो बेकार आहे. हा, नानभू.
हा.
आई एवढी चर चर चालस, तू दाबत नाही का रे?
<laughs> अरे बाड्या, मी गण दाबस, पण ती मनावर दाबा येत नाही.
दाबा येत नाही? म्हणे संतुमनी डांगरवाडी पिकत नाही राहत.
ओ चक्रम.
मग पोर सोर का रे? कितला वर्ष होई जात रे नानभू?
अरे ते काही आपला आत्मा रास करो देडशाना.
होय, मामा.
अरे देवनी देव आणि आपण लेवो.
हा. देवनी देव ना, पण नाही लेवो. आपण दोन चार गोदड्या फाडवतो इकडे.
नेमका बोल, तुला तोंड शे का संडास डबड?
देवनी देव ना आपण लेवो. देव काही काम आहे का देवाले? आपले गोदड्या फाडल्या.
ओ देडशाना, अरे जास्ती लंबा नको चाल जो.
ए, मी बी तुला टिट्टा टिट्टा.
तुला टकलीच मोठ टाकसो मी. तुला पायरे ते दिदी तर म्हणी. माहिती का? कितला सत्ता भुंता माल तो तुले लाग घेत तो.
नानभू. हा. माले इंग नाही.
निंग ना?
माले इंग नाही.
काल निंगशे ते, आज नाही.
ते हो, गंजी पटकली.
मग?
माले आटून इंग नाही.
हा, म्हणजे वाल इंग नाही असं.
हा, हा.
काही हरकत नाही.
मला हिसका दे.
ओ, हिसका ना दोन ना. अरे हिस्सा बोमल.
हा, तेच मन, मना हिसका दे.
बाड्या.
हो.
तुला हिस्सा पाहिजे ना?
हो.
20 बिघा जमीन आहे आपला बाप. 10 बिघा तू ठेव, 10 बिघा मी ठेवसू.
हा. आणि नानभू, आणि ते 5 एकर आहे.
लंबा नको चाल घ्या.
का बरं?
तुमना दोन्हीसना तंगड्या तोड टाकसू मी.
काय?
अरे ज्या टाइमले मी गावना पोलीस पाटील व्हायलो तू, त्या टाइमले लेलशी.
हा.
अरे मना बघा पैसा होतात का एक कट्टे?
नाही, नाही.
पहिले त्या बल्लाने लिहिलं मी आंबाना रोप.
हा.
वरती बल्लावर 2.5 बिघा.
हा.
त्यानंतर अजून पैसा जमाडा, पोटले चिमट्या दिसन. मग ती चिसनी पट्टी लिहिली ती खाल्ली.
हा, खाल्ली चिसनी पट्टी.
मग?
आई उनी आते 150.
जास्ती मात नको बरं आणि जास्ती मातू बी नको तू इना जीववर.
हा, काय?
जेवढं भेटी राहणार ना तेवढं शुक्र मान तू, खुश राहायचो तेवढा मा.
कस काय?
जास्ती लंबा चालतो नको बरं तू आटे.
काय झालं?
लंबा चालतो नको.
काय झालं?
हे 5 एकर जो तू म्हण राहणार ना, तुना रुपा नाही, त्यांना एक रुपा टाकेल नाही तू.
हा. अहो, काय मग मी पोलीस पाटील बनी येलो होता का?
ए!
याल मन बापनी बनाडी.
नेमका बोलतो, आता बी नेमका बोलतो तू.
त्यांना बी हिसका पाहिजे माले.
अरे तुला देसू, देसू तुला मी. वर ना आंबाना रोप जो शे ना, तो आंबाना पट्टा तो तुला देसू.
हा.
खालनी चिचनी पट्टी द्याव नाही बरं.
मी बी एवढी बेकार रांड आहे ना. काय ना, काय बेकार रांड. मी बी एवढा बेकार माणूस आहे ना.
हा.
खालनी चिचनी पट्टी.
ए, कडे कर रे ना, आता कर.
खालनी चिचनी, खालनी चिचनी पट्टी लेसो. नानभू आई देख, आई झगडं करस, बाकी न, तू आहे ना, तू समजदार माणूस आहे.
मी काय म्हणून राहिलो, खाल्ली चिस्ती पट्टी ना काय तुले नान भरायचं जाईल रे.
होय.
काय एवढं तनपन कर राहणार रे तू रे? काय म्हणा तुले?
नान नान
गैना गैना ती बाई.
हा.
नाही ना, अजून हाऊस मी भेटेल ना म्हणे. नानभाऊ, विषय कसा आहे, मी आंबाना रोप बी लेतो, पण मनी मोटर आहे ना कमजोर चालत सनी, वरती पाणी भिरत नाही लवकर, खाली कसं बसकन पाणी उतरी जात.
हा. हो दीडशाना, जाऊ दे तुना मन सारखं. तू चिसनी पट्टी दिलीस,
हा.
हिसाब बरोबर होई घ्या का नको?
काल हिसाब बरोबर होई घ्या.
इले उचल आई मुंगूस ना तोंड निले, कारण की इले देखताच म्हणा डोकं तुले माहिती आहे म्हणा संताप.
काल काल उचल. तिने उचलून चार पाच बरगड्या मोडली हो का म्हणे आल्या मी. नानभू, हा, येर माई साखर.
हा. ओ यरमा कधी हिस्सा देखील का तुम्ही? ओ चक्रम.
ओ बापरे, चांगला पोलीस पाटील आहे ना तू, येर माई साखर करत नाही.
मग
आता आडा बांबू टाक.
हा.
हो, आडा बांबू टाक. हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करसो.
ओ भाऊ, ओ जुवान,
थांबा, शांती.
कोटवाले जुवान, थोडं धीरे बोला तुम्ही.
जाऊ दे.
आमले ऊन म्हणजे आमले बोबडी वय असं का?
आम्ही लगेच
हा, तुमले बोला ना ना आता बाहेर या, मग नंतर या तुम्ही गाणं सांगाय मी.
हा, सांगा नानभू,
हा, अरे येर मागच काही हिस्सा बारशे रे येडास.
सांगा ना, तुला आडा बांबू टाक, हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करसो.
<laughs>
अरे निचके राय ना मग.